सिता बाजारातून काही फळे विकत आणते. आईने विचारल्यावर ती म्हणते, 15 सोडून सर्व सफरचंद आहेत, 20 सोडून सर्व आंबे आहेत व 24 सोडून सर्व केळी आहेत. तर सीताने एकूण किती फळे आणली असा प्रश्न आहे बघा. सीताने एकूण किती फळे आणली? आता सगळं सोडून सोडून आहे, तर मग पहिले तर अशा सोडून सोडून प्रकार आला तर पहिले टोटल फळं किंवा काय दिलेलं आहे ते किती आहेत ते बघायचं. सर्व सफरचंद आहे, मग पहिले तर एक तर गोष्ट क्लिअर झाली की त्यांनी आणलेल्या गोष्टीमध्ये सफरचंद पण असणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर 20 सोडून सर्व आंबे आहेत, म्हणजे आंबे पण आणले असणार आहे, दुसरा फळ. त्याच्यानंतर तिसरं दिलेलं 25 सोडून सर्व केळी आहेत, म्हणजे केळी पण आणलेली असणार आहे. एकूण तुम्हाला किती फळं भेटली इथे, तर 3 प्रकारची फळे भेटलेली आहेत, जे सफरचंद, आंबे आणि केळी अशा प्रकारचे. त्याच्यानंतर बघा, 15 सोडून सर्व सफरचंद आहे. मग 15 सोडून म्हणजे हे दोन जर पकडले, 15 सोडून सर्व सफरचंद आहे, 15 सोडून सर्व सफरचंद आहे, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळेल की सफरचंद जर सोडली तर उर्वरित फळं किती आहेत, तर ती आहेत 15. म्हणजे आंबे प्लस केळी, आंबे प्लस केळी यांची बेरीज किती यायला पाहिजे, तर 15 यायला पाहिजे, कारण की 15 सोडून सर्व सफरचंद आहेत, ते सोडून दिले तर सफरचंद आहेत. त्याच्यानंतर 20 सोडून सर्व आंबे आहेत, 20 सोडले म्हणजे काय, सफरचंद आणि केळी सोडली तर उर्वरित आंबे आहेत. मग सफरचंद, मी सफरचंदला फक्त स लिहितो, प्लस केळीला के लिहितो, किती आहेत, सॉरी आंबे, हा केळी सोडून आंबे आहेत म्हणतोय, तर 20 आंबे आहेत, 20 सोडून सर्व आंबे आहेत, ठीक आहे. सफरचंद प्लस केळी 20 असणार. त्याच्यानंतर 25 सोडून सर्व केळी आहे, 25 सोडून सर्व केळी आहे, म्हणजे हे दोन जर सोडले म्हणजे सफरचंद प्लस आंबे जर घेतले तुम्ही तर ते किती यायला पाहिजे, तर 25 यायला पाहिजे. मग ह्या तिघांची बेरीज बघा, सफरचंद दोनदा आलेली आहे, केळी दोनदा आलेली आहे, आंबे दोनदा आलेले आहे. मग असे प्रकारे सगळेच फळं दोन दोनदा आलेले आहे. मग सफरचंद दोनदा घेतले, दोनदा दोनदा केळी घेतल्या, दोनदा आंबे घेतले, तर किती झाले बघा फळं, 15 प्लस 25 40, 15 प्लस 25 40 प्लस 20 60 फळं झाली एकूण. मग हे सगळे दोन दोन घेतले होते आपण, आता दोन जर कॉमन घेतले याच्यातून सफरचंद प्लस केळी प्लस आंबा, ठीक आहे, तर हे किती यायला पाहिजे 60, कारण हे दोन वेळेस आहे, हा दोन इकडे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जात असतो. मग किती झालं की सगळेच जर फळं सगळेच जर फळं सफरचंद प्लस केळी प्लस आंबा जर आणली तिने तर एकूण किती फळं झाली? 30 फळं झाली. आणि काय विचारलेलं आहे तुम्हाला? तर सीताने एकूण किती फळे आणली? तर हे बघा, सीताने किती फळे आणली? सफरचंद, केळी, आंबा, 3 फळं आणली होती आणि तिन्हींची बेरीज किती आली तुमची? 30 आली. जर तुम्हाला एक एक विचारलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? समजा तुम्हाला विचारलं असतं याच्यामध्ये सफरचंद किती, तर ज्याच्यामध्ये सफरचंद नाही आहे म्हणजे आंबा आणि केळी, ह्याच्यामध्ये आंबा आणि केळी यांची बेरीज किती आहे? तर तुम्ही म्हटलं असता की 15 आहे, आंबा आणि केळी मिळून 15 आहेत. ठीक आहे, मग सफरचंद प्लस 15 बरोबर किती? तर एकूण केळी प्लस आंबा 15 होते, सफरचंद आणि यांची बेरीज झाली असते 30, हे 15 तिकडे पाठवले असते, वजा झाले असते, मग सफरचंद काढलं असतं 15. त्याच्यानंतर समजा तुम्हाला केळी विचारली असती तर केळीसाठी काय केलं असतं, ज्याच्यात केळी नाही आहे म्हणजे सफरचंद प्लस आंबा, सफरचंद प्लस आंबा, केळी काढायची आहे तुम्हाला. ठीक आहे, तर ह्या दोघांची बेरीज किती आहे? तर 25 आहे. या दोघांची बेरीज 25, तर एकूण किती आहे? 30. मग ह्याच्यामधनं 25 वजा केले तर किती उत्तर आलं असतं? 5. मग केळी आले असता 5, केळी आले असता 5, सफरचंद 15, केळी 5 आणि आता उरला कोणता? तर 20 झाले. आता आंबा असणार आहे 10, असं डायरेक्ट म्हणू शकतो तुम्ही. ठीक आहे, पण तुम्हाला काय विचारलेलं आहे? एकूण फळे. तर एकूण फळे ऑलरेडी निघालेली आहे आपली. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये बघा तुम्ही कोणताही व्हिडिओ अनलिमिटेड टाईम बघू शकता आणि अनलिमिटेड टाईम बघण्यासाठी मंथली मेंबरशिपमध्ये एकाच महिन्यामध्ये तुम्ही माझा कोर्स संपू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.